डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला सुरुवात करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी महाविहार झालीच पाहिजे. महाबोधी महाविहार झालीच पाहिजे. हम सब हम सब.
वंचित बहुजन आघाडीतर्फे आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी संविधान चौकात धरणे आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
बौद्धों के विरासत बौद्धों के बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास दुरुस्ती करा, दुरुस्ती करा. बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास दुरुस्ती करा, दुरुस्ती करा. बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास दुरुस्ती करा, दुरुस्ती करा. बौद्धों के गाव, बौद्धों के विरासत बौद्धों के हवाले करो.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याकरिता इंजिनियर पद्माकर गणवीर, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संघटक यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या
हा जो चौक आहे आपला, आपल्या विविध ऍक्टिव्हिटीजचं केंद्र आहे. संविधान चौक ह्या ठिकाणी जमलेल्या तमाम आंबेडकरी विचारवंत बंधू आणि भगिनींनो आणि पूज्य भंतेजी, आपणा सर्वांना जय भीम करतो.
आणि आज आपण भारतीय बौद्ध महासभा, दीक्षाभूमी बचाव संघर्ष समिती, दीक्षाभूमी सौंदर्यकरण समिती आणि नागपुरामधील तमाम विविध सर्व संघटना ज्यांना बौद्ध विरासत, बौद्ध संस्कृती याच्याबद्दल अभिमान आहे, अशा सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना मी जयभीम करतो. आपणा सर्वांना माहिती आहे बंधूंनो, गेल्या बारा फरवरी पासून बुद्धगया ह्या ठिकाणी महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. त्याच्याही पूर्वी पाटणा ह्या ठिकाणी भारतामधील बौद्धांच्या विविध संघटनांच्या माध्यमातून बिहार शासनाला चेतावणी देण्यासाठी, त्यांचा लक्ष केंद्रित करण्यासाठी फार मोठं अधिवेशन घेण्यात आलं. त्या अधिवेशनामध्ये बिहार सरकारच्या मुख्य सचिव जो असतो, Chief Secretary of Bihar State, त्यांनी आपल्याला प्रलोभित देखील केलं. त्यांनी थोडी सहानुभूती जतवण्याचा प्रयत्न करून बौद्धांचा बुद्धगया हा जो अस्मितेचा मुद्दा आहे, तीर्थक्षेत्र आहे, ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं, अशा त्या ठिकाणी गेल्या हजारो वर्षापासून डायरेक्ट इनडायरेक्ट जो बौद्ध लोकांना वगळून कब्जा करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती बिहारचं सरकार हा विचार विनिमय करून योग्य तो निर्णय घेणं अशा पद्धतीची त्यांनी आपला जो शिष्टमंडळ गेला होता पाटण्याला, हजारोंच्या संख्येने रॅलीनी गेला. त्या रॅलीमध्ये मी देखील सहभागी होतो. इथं आमचे काही मित्र आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे कठाणे साहेब, इंजिनियर मेश्राम साहेब हे देखील त्याच्यामध्ये उपस्थित होते. सर्वांच्या हजारो पब्लिकच्या समक्ष त्यांनी ही घोषणा केली. आपलं मत मांडणार आहेत, त्यांना माझी अपील राहील, फक्त आणि फक्त आपल्याला महाबोधी महाविहार मुक्तीसाठी काय करावं लागेल, कुठली स्टेप घ्यावी लागेल, एकाच विषयावरती आपल्याला बोलायचं आहे, जेणेकरून तिथं बौद्ध गयेला बिहारमध्ये जो काही सरकार आहे त्या सरकारला आपल्याला आव्हान ह्या माध्यमातून करायचं आहे. आणि उद्या आपण ह्या ठिकाणी जो निर्णय घेऊ तो निर्णय महाराष्ट्र सरकारकडून कलेक्टरच्या माध्यमातून राष्ट्रपती, पंतप्रधान आणि त्या बिहारचा जो चीफ सेक्रेटरी तिथलं प्रशासन असेल त्यांना पाठवायचं आहे. म्हणून आपणाकडून अपील करतो की बुद्ध गयाच्या संदर्भामध्ये आपल्याला त्याच्या मुक्तीसाठी काय काय करणं आवश्यक आहे ह्याबाबत सर्व जे उपस्थित मंडळी आहेत, मान्यवर आहेत, विचारवंत आहेत, ह्या सर्व विचारवंतांनी आपापली मतं.
मैं चाहता हूं आंदोलन तीस साल से चला, फिर भी रिजल्ट कुछ नहीं आया. अभी माननीय आकाश लामा जी रिजर्वेशन है, मैं चला जाऊंगा. लाखों में बुद्धगया में हजारों की भीड़ हो सकती है, देश विदेश के भिक्षु बैठ सकते हैं, लेकिन हमारा विजन सही होना चाहिए, हमारी गाइडलाइन सही होना चाहिए. हमको सुप्रीम कोर्ट के, मैं चाहता हूं आंदोलन के बजाय अगर बाबा साहब के संविधान पर तुम्हारा विश्वास है तो मैं चाहता हूं हर जिले से अगर सुप्रीम कोर्ट में एक याचिका जाती है तो सुप्रीम कोर्ट को, जज को भी ये बाध्य होना पड़ता है कि इतने याचिका आए तो जल्दी से जल्दी इस मुद्दे पर हम लोग चर्चा करके बौद्ध विहार बौद्धों को सौंपा जा सकता है. लेकिन फेसबुक पर, मीडिया पर प्रसिद्धि हम लोग चाहते हैं, करना भी चाहिए. आ? अभी मेरा मीडिया वाले के दिन पहले हाईकोर्ट में आया हूं और केस रिजल्ट मेरे हाथ में है. मैं बी टी एम सी के जितने भी पदाधिकारी है, चाहे कलेक्टर है, चाहे वो सचिव है, उनके विरोध में हाईकोर्ट में गया हूं. अब तीन दिन में जो कलेक्टर है, जो सचिव है, उनको हाईकोर्ट में बुलाया जाएगा और पूछा जाएगा कि ये बौद्धों का होने के बाद भी ये बौद्धों के साथ सौतेला व्यवहार क्यों किया जा रहा है. हम लोग बुद्ध जयंती को आते हैं, देखते हैं. मैं चाहता हूं पढ़े लिखे जितने भी संगठन है, भारतीय बौद्ध महासभा है, समता सैनिक दल है, जितने भी संगठन है, और उन संगठनों ने एक निर्णय लिया. अभी मैं सुप्रीम कोर्ट के जस्टिस से मिलकर आया हूं. कैट साहब अभी हमारे मध्य प्रदेश में नियुक्त हुए, खन्ना साहब नियुक्त हुए. हम लोग संविधान पर विश्वास ही नहीं करते.
डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर का संविधान है, न्यायपालिका है. अगर हम एक समिति बनाकर माननीय लामा जी को सपोर्ट करते हुए आंदोलन आंदोलन तो देखा है, आंदोलन से सरकार अभी कोई हिल नहीं रही है. बिहार का जो नीतीश सरकार है वो ये चाहता है कि महाराष्ट्र के लोग एक दिन आके भूकेंगे, चिल्लाएंगे, वो डरेगा क्या? उनको डर कहाँ लगेगा? बिहार के पच्चीस हजार लोग एक इकट्ठा बैठेंगे तो जब मत की होत की बारी आएगी तो हेल हो जाएगा. एक वो बात है, या तो फिर कानून से जाइए.
जी जे सांगितलेलं आहे ते खरं आहे की अठराशे एक्याण्णव मध्ये अनागरिक धम्मापालांनी कलकत्त्यावरून येऊन इथे त्या विहाराच्या म्हणजे विकासासाठी त्यांनी भरपूर काम केलं. ते मध्ये गेले, मार खाल्ला त्यांनी, लाठ्या खाल्ल्या, खूप काही त्यांनी केलं, पण त्यांना पाहिजे तेवढं यश आलं नाही, काही प्रमाणात यश आलं. आणि नंतर एकशे एक वर्ष झाले त्याच्याबद्दल काही विशेष आंदोलन झालं नाही आणि त्यामुळे ते सतत पंड्यांच्या हातात राहिलं. त्यानंतर नागपूर ही क्रांतीभूमी आहे आणि या क्रांतीभूमीमध्ये जपानमधून आलेले भंते ज्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार प्रसार करायचा या एरियामध्ये खूप प्रयत्न केला, तसे आपले आदरणीय पूजनीय भंतेजी सुरेश ससाई यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्या आंदोलनाची सुरुवात केली. फार चांगली गोष्ट सुरू केली होती त्यांनी, त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला. फार निष्ठेने त्यांनी खूप म्हणजे जोर शोर मध्ये ते आंदोलन सुरू होतं आणि त्याला गव्हर्नमेंटनी ऍडमिट सुद्धा केलं होतं. म्हणजे त्या परिस्थिती अशी झाली होती की हे सगळं आंदोलन आणि आंदोलनाच्या प्रेशर पाहून त्याआधी कायदेशीर गोष्टी चालू होत्या, केसेस त्याआधी पण सुरू होत्या, आताही सुरू आहेत, पण आंदोलनाचा इफेक्ट सरकारवर पडल्याशिवाय ते इव्हन त्याचा इफेक्ट भूमीच्या आंदोलनामध्ये आलेली आहे. दीक्षाभूमीमध्ये जे अंडरग्राऊंड पार्किंगसाठी आम्ही जे तीव्र आंदोलन केलं होतं, गणवीर साहेब सगळे लोक होते तिथे. जसं यांनी म्हटलं की पाच लोकांनी ते बौद्धगयाचं मुक्ती आंदोलन सुरू केलं होतं, तर असे थोड्या लोकांनाच सुरुवात होते आणि नंतर मग ते वाढत जाते. दीक्षाभूमीलाही तसंच झालं होतं, पंधरा वीस लोक आम्ही स्टार्ट केलं आणि कुठलंही बॅनर नव्हतं, कुठलंही समिती या कुठल्याही संघटनेचं नाव नव्हतं, एक कॉमन बुद्धिस्ट पब्लिक म्हणून आपण ते सुरू केलं होतं. आणि जेव्हा लोकांना विश्वास झाला, कुठल्या आंदोलनावर ट्रस्ट यायला पाहिजे, विश्वास बसला पाहिजे की नाही हे काहीतरी चांगलं करतं, यांचे विजन चांगलं आहे, यांचं मिशन व्यवस्थित आहे, तर लोक मग त्याला सामील होतात. आणि त्याचं म्हणजे एवढी प्रचिती झाली की इतक्या म्हणजे बहुसंख्येने लोकांनी तिथे इन्व्हॉल्वमेंट झालं. आणि समितीचे लोक कसे झुकले, जे स्मारक समिती आहे त्याचे लोक कसे झुकले आणि कसे आले ते लोकांच्या समोर सांगायला, हे सगळ्यांनी बघितलं.
त्याला तसा आपल्याला रिझल्ट मिळू शकला नाही. त्याही नंतर भंतीजींनी नंतर आंदोलन केलं, अनेक आंदोलन झालीत. एका काळात मी दलित मुक्ती सेनेमध्ये काम करत असताना आपल्या देशाचे राष्ट्रपती झैलसिंग होते आणि झेलसिंगला आम्ही त्या काळात पत्र लिहिलं होतं आणि त्यांचा रिप्लाय आजही आपल्याजवळ आहे. त्यांनी म्हटलं होतं की याच्यावर आपण विचार करणार म्हणून, परंतु त्यानंतर काँग्रेसची सरकारही झाली, बीजेपीची आली आणि कोणीही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. आज हे आंदोलन पेटत पेटत सर्व आमचे भिक्षू लोक त्या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना अनेक भिक्षूंच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, त्याकडे सत कोणाचं लक्ष नाही. सरकार आपल्याकडे पाहायलाही तयार नाही. सरकारमध्ये आपल्याचमधून काही गेलेले जे लोक आहेत तेही आपल्याकडे पाहायला तयार नाहीत. अरे कमीत कमी येथून तुम्ही तयार झालेत तर थोडंसं तुम्ही जिथे त्या बीजेपीत काम करत असाल पंतप्रधानाबरोबर किंवा ज्या ठिकाणी तुम्ही आहात तुमच्या नेत्याबरोबर त्या बीजेपीच्या, तर त्यांना सांगा ना की मी बुद्ध म्हणून जन्माला आलो, चुकीने बीजेपीमध्ये काम करतो आहो, पण कमीत कमी थोडंसं त्याचं कॉग्निजन तर घेतलं पाहिजे, त्याची दखल तर घेतली पाहिजे. पण दखल नावाची गोष्ट कुठेही आढळून येत नाही अशी परिस्थिती आपली आहे. आणि मग हे आंदोलन करत असताना आता निश्चितच आज आपण नागपूरकर या ठिकाणी एक सगळं जमलो होतो. या आंदोलनाला तीव्र करण्यासाठी म्हणजे ना धम्मपाल, अनागारिक धम्मपाल यांचं जे आंदोलन होतं ते अत्यंत महत्वाचं होतं. त्या काळात त्यांनी शोध लावून पाटणा हायकोर्टामध्ये त्यावेळेस केस टाकली आणि रिझल्टही मिळाले. परंतु नंतर पुन्हा काही पंड्यांनी त्या ठिकाणी कब्जा केला आणि ब्राह्मणवादी लोक त्या ठिकाणी वास्तव्य करू लागले. ज्या ब्राह्मण भिक्षूंनी त्या ठिकाणी आपला कब्जा केलेला आहे त्यांना बाहेर देशातील बौद्धांचा जो पैसा येतो तो त्यांच्याजवळ करोडोच्या संख्येनं करोडोच्या संख्येनं त्या ठिकाणी त्यांच्याजवळ जमा होतो. विश्व हिंदू परिषद विश्व हिंदू परिषद जे अशोक सिंघल होते ते मला वाटते मरण पावले, तर त्या त्या काळामध्ये एक मोठं फिगर आलं होतं की करोडो रुपये जे आहेत बाहेर देशातून भारतामध्ये असलेल्या बुद्धांना बुद्धगयाला ते देतात आणि त्याचा विश्व हिंदू परिषद आपल्या प्रचारात वापरतो. विश्व हिंदू परिषद आपल्या प्रचारात वापरतो. तो पैसा आमचा आहे, तो बौद्धांचा आहे. म्हणजे आम्हाला कुठेही त्या ठिकाणी उभं करायला तयार नाही, ती परिस्थिती आमची झालेली आहे.
माध्यमातून हजारो वर्ष जो मलिंदा खात आहेत, एकदम ते काही सोडणार नाहीत.
म्हणून मी जास्त या ठिकाणी बोलणार, सर्व जाणकार आहे.
ते सांगतात आम्ही बौद्धांचेच लोक आहो, बौद्ध देशातले आहो, आम्ही देखील म्हणजे बौद्धांची जे विचारधारा आहे ते जोपासत आहोत. अशा पद्धतीची जे जे काही रुमर फैलवण्याचा जागतिक स्तरावरती प्रयत्न करतात त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आमच्या ज्या संघटना आहेत बुद्धिस्ट ऑर्गनायझेशन आहेत. आपण विविध स्तरावर विविध संघटनेच्या माध्यमातून कार्य करतो, परंतु जगातले जे बुद्धिस्ट कंट्रीज आहेत त्या देशांना आपण हे समजावून सांगू शकलो नाही आजपर्यंत की ही जी भूमी आहे हे बौद्धांची भूमी आहे, बौद्धांच्या स्वाधीन करणं हे आवश्यक आहे. अशा पद्धतीचा मुद्दा आपण जागतिक प्लॅटफॉर्मवर न पटवून दिल्यामुळे हा जो प्रश्न आहे गेल्या कित्येक वर्षापासून तुम्हाला माहिती आहे, नागपुरामधूनच ह्या बौद्धगयाच्या मुक्ती आंदोलनाला एक चिंगारी लावण्याचा प्रयत्न केला. डी संघरक्षित नावाचे भंतेजी असोत की आपले सुराई ससाई भंतेजी असो, नागपुरामधून जी चिंगारी लावण्यात आली, जो जनतेचा मोठ्या भव्य प्रमाणामध्ये पाठिंबा मिळाला, दिल्लीला असो, पाटण्याला असो, बौद्धगयाला असो, जो बौद्धांचा बुद्ध मुक्ती महाबोधी विहाराच्या मुक्तीचा जो आंदोलन होता, महाराष्ट्रातल्या जनता, महाराष्ट्रातल्या भगिनी ह्या त्या आंदोलनामध्ये अग्रेसर होत्या. सुरई ससाईजी भंतेजींच्या पाठीशी उभे राहणारे आपण सर्व लोक होतो त्या काळामध्ये. मला काही व्हिडिओ क्लिप्स किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती होत असेल, ज्या प्रमाणामध्ये ह्या आंदोलनाला बळ मिळायला पाहिजे, शक्ती मिळायला पाहिजे, जनतेचा पाठिंबा मिळायला पाहिजे, ते होताना दिसत नाही. माझा छोटासा असा मत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने जेव्हा जेव्हा आवाज उठवला महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासाठी, त्या त्यावेळेस प्रचंड असं समर्थन आपल्याला मिळालेलं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये बौद्ध गयेला जो काही आंदोलन सुरू आहे, गेले अकरा अकरा दिवस झाले, बारा फरवरी दोन हजार पंचवीस पासून त्या ठिकाणी महामुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. भंतेजी बसलेले आहेत उपोषणावरती, काही उपासक मंडळी बसलेली आहे, काही उपासक मंडळी बसलेली आहे, परंतु त्यांना शक्ती देण्याचे जे काही हे आहे ती महाराष्ट्राशिवाय शक्ती मिळू शकते. काही संघटना आहेत, राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, त्या सर्व संघटनांना इन्व्हाइट करून तुमच्या मनामध्ये जे काही संकल्प आहे महाबोधी महाविहार मुक्त करण्याचा, त्या सर्वांना विचारात घेऊन, त्यांचा समर्थन घेऊन, त्यांचे जे काही आहे आपलं काय म्हणतो वेल विश घेऊन ह्या आंदोलनाला सुरुवात करायला पाहिजे. परंतु काल दोन दिवसाच्या पूर्वी मला सकाळी सकाळी आकाशजी लामा साहेबांचा फोन आला आणि म्हणे तुम्ही महाराष्ट्रीयन मंडळी बौद्धगयेला ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजेत अशा पद्धतीचा फोन त्यांनी सकाळी सात वाजता केला. आणि त्या ठिकाणी नागपूरकर भंतेजी जे दोन आमरण उपोषणावरती बसलेले आहेत, गेले अकरा दिवस झालेत, त्यांच्यामध्ये जे काही क्रांतिकारी भावना आहेत किंवा ते दहा दिवसापासून सतत आणि मला फोनवरती सांगितलं, हम अभी उठने वाले नहीं है, चाहे हम ऊपर गए तो भी चलेगा मगर हम उठने वाले नहीं. अशा पद्धतीने त्यांनी जेव्हा वक्तव्य केलं तेव्हा असं वाटलं की आपल्या नागपूरकर मंडळीची देखील काही जबाबदारी आहे. आणि त्याचाच एक धागा पकडून आपण सर्वात पहिल्यांदा नागपूर ह्या ठिकाणी एक त्यांना समर्थन म्हणून, बौद्धगयेला बसलेल्या आपल्या बांधवांना समर्थन म्हणून त्यांचं म्हणजे कॉन्फिडन्स वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही व तुमच्या सोबत आहोत, वेळ पडल्यास आम्ही पण बलिदान द्यायला तयार आहोत, तुम्ही इंतजार करा. आजच्या हा जो काही आमचा हे आहे धरणं आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये आमच्या जनतेचा काय कल येते त्याप्रमाणे आम्ही बघूया आणि हजारोच्या संख्येने आम्ही देखील बौद्धगयाला येणार आहोत. आमरण उपोषणावर आम्ही देखील बसू. पब्लिक किती बसणार माहित नाही, पण as a Ganveer, as a individual मी त्यांना अशी अपील, एक कॉन्फिडन्स दिलं की बा मी तर येतोच. आणि आमच्या काही कार्यकर्त्या मंडळींनी.
काय करायचं घरी बसून तर काय होतं चला पाहण्यासाठी. अरे काय माझे पोरग अमेरिकेला आहे, माझे पोरग, माझी सून सुद्धा तिथेच आहे. आता बुडाबुडी काय करायचं म्हणून जातो आम्ही आणि संध्याकाळी त्या गार्डनमध्ये बसतात याच्या त्याच्या ठिकाणी. याच्यानं समाजाचा उद्धार होणार आहे का? आणि जो आंदोलन करत असेल, जो आंदोलन करत त्याच्यावर टीका टिप्पणी करतो, काय ते त्याच्या तसा आहे, तो आठवले तसा आहे, त्याचा तो गवई तसा आहे. अरे हो तसा असेल तर तुम्ही काय करता? त्यांना एकत्र करण्यास तुमचे तुमचे योगदान किती आहे? समाजावर टीकाच करत राहाल. एखाद्या जर आंदोलन या ठिकाणी उभारलं असेल, समाजासाठी आंदोलन उभारलं असेल, विहारासाठी आंदोलन उभारलं असेल, बिहार मुक्तीसाठी आंदोलन उभारलं असेल, त्याला पाठिंबा तुम्ही देणार नाही. बाकीचे बौद्ध बौद्ध महासभेच्या पदाधिकारी त्याच्यावर टीका टिप्पणी करा, घरात बसा. हे आंदोलनाची रूपरेषा आहे का? अरे ब्राह्मणवाद जर बिहारामध्ये त्या बौद्धगयामध्ये रुजला असेल तो मुक्त करण्यासाठी माझ्या मते तुमची राजकीय ताकद उभी करावं लागेल. आणि राजकीय ताकद उभी नाही आहे त्याचमुळे आपण विखुरला गेलेलो आहोत. भंते ससाई त्याचमुळे आरी गेलेले आहेत. अल्पसंख्याकाच्या आगेवर गेले नसते ते आंदोलन अजून तेवत राहिलं असतं. या ब्राह्मणवाद आर एस एस मध्ये भंतेच्या पोषकामध्ये असलेले लोक त्यांनी शिरवलेले आहेत. तुमच्या आंदोलनात ते लोक पाठवतात, त्यांचे शिबिर होतात, त्यांचे अधिवेशन होतात. याला तुम्ही याचा विचार करणार आहात की नाही? कुठून आला? कालपर्यंत आर एस एस मध्ये भंतेजी नव्हता, आज भंतेजीची टीम उभी होते. कुठून उभी होते याचा विचार तुम्ही करणार नाही. आंदोलन जर उभं करायचं असेल, सगळ्या अनुयायांना माझी विनंती आहे, विहारा विहारा पुंजून काढा आणि एक चांगलं आंदोलन मोठं करा, ज्याला बिहारला आपला पाठिंबा मिळेल, ताकद मिळेल. कारण की हे सरकार हरामखोर सरकार आहे. गेल्या दहा वर्षात हिंदुत्ववाद कसा रुजवता येईल याची कल्पना तुम्ही आम्ही घेतली पाहिजे.